दाद्या कुला इतका काय डायरेक्ट कॅमेरा टाकतय. आणि आमचे पवन दादांनी झोलमारीत लावलेला आहे, कंपनीच्या पैशांशी सूप घेतला. हा?
40 रुपये राईस होता हाफ, तो आता 120 झाला, तरी अजून पार्टीचा पत्ता नाही.
हा. हा. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 31 म्हणजे 31 डिसेंबर. तर सर्व आता आज पार्टी करणार. तर आज आम्ही पण पार्टी करणार आहोत. तर त्याच्यासाठी आम्ही आज popti बनवणार आहोत ना दाद्या.
हा.
तर पोपटीसाठी पाला लागतोय, तर पाला बघण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत. तर पहिले बघशील तिकडं पालाच पाला होता, आता बघशील तिकडं गवत गवत आहे ना, डागरा डागरा आहे. दाद्या तुला काय बोलायचं याबद्दल? हा हा
काही नाही, अक्का सगळा बदलत चाललाय सगळा.
मग आता हे बागानं आलो ना का बघशील तिकडं पोपटीचा पाला पालाच होता, आता सगळा वाट लागली बघा, एक पण पोपटीचा पाला दिसत नाही. अजून एक अड्डा आहे पोपटीच्या पाल्याचा, मारवटाचा. तर आता बघू तिथं एक, तिथंच फक्त एक अपेक्षा आहे दादा आपल्याला, तिथं पण नाही भेटला आपल्याला तर वाट लागेल आपली.
तर घरात आला. पोपटी.
हा
पोपटीच करायची पण.
मेन अड्ड्यात आलेलो आहोत आणि आपल्याला आता तिथं पण काय दिसत नाही.
हा एक दिसला.
आता फक्त इथं बघशील तिकडं तिकडं पोपटीचा पाला असायचा. तर थोडाफार हा अपेक्षा थोडाफार दिसतोय आपल्याला, पहिलाच झाड दिसलेला आहे, थोडाफार हाय म्हणजे अपेक्षा आहे, कारण आपण लवकर आलो. बघून आता आपल्याला फुल नाही तर फुलाची पाकली तरी भेटेल. तर याबद्दल तुला दादा काय बोलायचं आहे?
काही नाही.
हा आता उद्घाटन आमचे दादाचे हस्ते होणार आहे.
या आता मी करणार आहे.
दाद्या, अरे दाद्या मुला सगळं काय उपटला, पुढच्याना भेटणार नाही.
ई तू
आता काय करत?
मूल तोडू नको.
मग आता का जमिनी लावशील?
आवाज तूच तर बोलला.
कैसे कैसे लोक रहते यहाँ पर.
तू पहिलेच नाही सांगस तर काय करू मी.
आ दाद्याला पाला कुराला आणल्यावर अरे बुंदांशी तोडते दाद्या. दाद्या आपल्याला झाड तोराचा नाही, पाला कुराचा फक्त. इथं पण आहे बघ दाद्या, खुर चल पाला पाला खुर.
मी आता
हा दाद्या कुला इतका काय डायरेक्ट कॅमेरा टाकता. हा फिटनेस तरी काय यो.
तो नको घेऊ तो.
हा हा एकच अड्डा आहे, म्हणजे आपल्याला कुठंच भेटला नाही तरी 200% इथं भेटू शकतंय, आम्हाला माहीत होता, कारण एक फेमस अड्डा आहे. तर दाद्या तुला याबद्दल काय बोलायचं आहे? तुमची आहे का नाही popti?
हा माहिती नाही.
popti हा का तुमची गँग काय मग पैसे नाही काढला मग?
माहिती नाही. हा कारलं.
पैसे आहेत तिच्यावरती आली नाही अजून शालेंशी.
असं आहे का? आता आपला पाला खुडून झालेला आहे आणि आपल्याला हिरोचा अड्डा भेटलेला आहे. तर आपण आतमध्ये एंट्री मारू. आपल्याला हिरो भेटलेला आहे. आज तो हिरो वकील होऊन
40 रुपये.
राईस किती रुपये राईस?
5 वर्ष झाली, पार्टी द्यायला निघला आहे.
40 रुपये राईस होता,
हा.
120 रुपये झाला.
आता 120 रुपये झाला.
हा, काय काय?
40 रुपये राईस होता हाफ, तो आता 120 झाला, तरी अजून पार्टीचा पत्ता नाही.
हा. हा.
ताक वाटला बिंदास.
हा. आणि आम्हाला 20 रुपये होता, तवशी जावला निघलेला.
अरे कहना क्या चाहते हो?
हा, मग आता ही पार्टी कोणची आहे?
ही पार्टी तो आमची कंपनीची पार्टी आहे, त्याचा काही संबंध नाही.
वसुली आहे का?
वसुली वसुली.
मग आम्हाला तिकडे बोंब केली ती का मी पार्टी तिथं लावली बोलतो. आमचा अक्षय भोईर इकडे हसतो वकील साहेब. इकडे बघा काय काय प्लॅनिंग काय आहे?
नाही, काही नाही, आता त्याला बुद्धला लावायला
बजरी धावण्यासाठी.
अशा का आवाज फुल खर्च आहे. इकडे काय मिरच्या लावल्या का काय?
मिरच्या.
हा.
तुला पाला कुठे भेटेल माहिती आहे?
कोणला मस्का बांधलाय कोण?
तुला यान काय होईल, यान घरण पण ते होणार नाही.
का काय आवाज झाली आम्हाला.
बोललो ना मी. हिरो पान तापवली हो.
हा, अड्डा कुठे आहे तुमचा?
पेटून द्या.
दुसरा अड्डा कुठे आहे?
ह्योच अड्डा आमचा दादू.
यो कोणचा आहे?
नको बोलू.
तुमचा यान संबंध आहे का तुमचा?
कोणचा
आमचा सगळ्यांचा.
असा आहे का? नाव गेलाय हिरो, सांगलाच पण नाही आम्हाला ह्यो अड्डा
नाही देणार आहे पैसे ते.
तुला का माहिती नाही?
कवा.
6 hours later.
तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या ठिकाणावर पोचलेलो आहोत आणि आता पोपटीची सुरुवात केलेली आहे. आता सध्या
पोपटी नको सांगू आडवा, लोकांना माहिती पोपटी कशी असते.
आग पेटवीत लावलेली आहे आणि आमचा प्रवीण दादा घायपील झालेला आहे.
पण पोपटी नको सांगू, पोपटी नको सांगू, बाई झाली आहे नको.
हा,
पोपटी नको सांगू, पोपटी बनवत नाही पण सध्या.
मग काय मग काय बनवत आहे?
हा म्हणकर खबर येतोय.
आणि सध्या आता शिंगा उकरीत लावलेल्या आहेत, कारण आमचा एक शाकाहारी आहे प्रशांत वास्कर, त्याच्यासाठी सेपरेट शिंगा उकरीत लावलेल्या आहेत. आणि आमचा सुद्यादानी इकडे आग पेटीत लावलेली आहे शेकण्यासाठी. आणि इकडं आमचा प्रवीण दादा घायपील झाला आहे. कांद्यानो कांदा पटापट कापतोय तो.
लय उठते खाली बरं ना. पहिलीचा व्हिडिओ बनवतोय बिनकामाचा नवरा.
घरातून निघालो तेव्हा थंडी नव्हती लागत, आता थोडीफार थंडी चालू झालेली आहे आणि दव पण आता पारायला लागलेला आहे. तर नंतर काय हालत होईल ते सांगता येणार नाही.
म्हणजे हे बसल
आणि आता घेतलेली आहे मुंडी बनवायला.
भरवीत राहील.
पाय
पाय आहेत की मुंडी आहे?
मुंडी पाय दोन्ही आहेत बाई.
एकत्र बनवता नाही ना, एकत्र
नाही ना बाबा, एकत्र कधी मजा येते.
विचारते मी.
पनीत भोईर आमचा पनीत भोईर.
आणि आमचा पवीन दादा खूप मेहनत घेतोय.
कोकण आहे खूप मैदान खूप काय काय लावा.
हा हा, जमते का नाही निसतात?
शिकतंय.
आल्यापासून नुसतं कांदा चांबाट कापतोय.
मग मी का दुसऱ्या कोणा येतंय काय?
हा. लसूण पण रेडीमेड आणलाय.
अरे भाई, त्यालाच वाचवलाय.
हा.
त्यालाच वाचवलाय तुमचा वेड्या.
सगळा आयता आणला का काय? हा.
लसणाची बेस्ट नको बरं, त्यांनी केमिकल असतं ना.
हा, म्हणजे मुंडी कोण खाणार तवरी? दुकान मुंडी बोलते मिक्स केली.
काय माहिती नाही.
हा.
नाही.
मिक्स दिसते त्यान.
काय नाही, आपला काय खावायचं काम आहे हो आहे.
ते आता लक्ष आहे तिकडं साईडला ब्रँड ठेवला त्यावर.
घरून पिली असती ना मग.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
<laughs> तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत
चिकन फ्राय करायला.
चिकन फ्राय करायला आणि माझ्यासोबत आहे आमचा पवीन दादा रायडर. आणि आमचे पवीन दादांनी झोलमारीत लावलेला आहे, कंपनीच्या पैशांशी सूप घेतला.
नाही नाही बाबा, कर दिया ना बदनाम.
झोल मारला आहे. किती रुपये? 20 रुपयाचा झोल मारलेला आहे.
अरे 60 रुपये, 60 न 80 रुपयाचा असेल ह्यो.
कितीला आहे? हा.
60 न 80.
हा, पहिले 10 रुपयाला भेट.
60 न 80 रुपयाला असेल.
80 रुपयाचा झोल मारलेला आहे. दमाला चिकन तालाला हा झोल इकडे या होता तेव्हाच म्हणा तो अंगाचा काही येऊ नको. एकटा आला असता तर समजला पण नसता. हा, ही प्लॅनिंग होती का तुझी? हा, आता बोल पण नाही का घे मगून. हा, तर आता आपली चिकन तळून झालेली आहे आणि आपल्याला इकडे रिषभचे फॅन भेटलेले आहे, रिषभ भोईरचे. तर मित्रांनो, आता आपली चिकन तळून झालेले आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या अड्ड्यावर.
हॅलो हॅलो.
तर मित्रांनो, आता पोपटीची सुरुवात केलेली आहे.
ओके.
सध्या आता चिकन धुवीत लावलेले आहे आणि जसा जसा टाइम होत आहे तसा तसा आमचा पवीन दादा घायपील होत आहे.
मला घे, मला घे.
आणि
काय पवीन, ए पवीन, तो मिठाचा डबा दे. ते पिशवीन काय आहे ना?
आणि आता मस्त टेस्टिंगसाठी मीठ टाकीत आहे. इकडं मीठ मसाला लावून चिकन ठेवलेली आहे.
मला चिकन आहे ना तसं.
चिकन बघून प्रशांत दादाच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
मला उपवास आहे.
हा.
मला उपवास आहे.
उपवास आहे का?
हो नाही भाऊ, मी तेव्हा कमी वाटत.
मी मदत करतोय. इकडं इकडं.
बिना धवता टाकलेले आहे कोंबोशी त्याला लागलं.
बाबा बाबा खावायचं नको.
मी तरीच खायचा.
आला इकडं दब अंड्याला कोंबुशी टाकला.
खायचा. टाक. मी काय
हा.
मी केली
काय या?
त्याला प्रवीणला बोलो का धाव.
अरे भाई, तुला उपास आहे ना?
मी नाही खाणार.
पप्पूला ना.
मग आवर अर्ध गिरलास ते.
अरे उजेड नको द्या.
असं आहे का?
अरे जास्त करावं भलं तर माझं करा मला अंडा जावा.
हा?
मी खाईन तो तेव्हा नावली पप्पू प्रवीण म्हणून.
मग शिंगाणा जाईल तेच ना भाई.
अरे भाई, एक नंबर टेस्ट.
आ.
खत खत.
आ?
खत.
अरे लय गावला आयटम काय ते?
कुकर कुकर popti काय?
नो, मी पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा बघतोय.
ए, पहिल्यांदा फक्त.
कशी काय?
बघताना.
आणि मुंडीला मस्त सुगंध वास सुटलेला आहे
नाही नाही नाही, खाऊन बघू.
खाऊन बघ ना डायरेक्ट.
आणि सुगंध वास सुटला आहे आणि आमच्या पवन दादाने पटकन खंड तोंडात टाकलेला आहे.
मुंडी नाही.
ठीक
डेट आहे का?